जय महाराष्ट्र माझ्या लाडक्या बहिणींनो. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला लवकरच हप्ता येणार आहे. आता तो कधी येणार आहे आपण पुढीलप्रमाणे जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब कमेंट करायला अजिबात विसरू नका. लाडकी बहीण योजनेचे एप्रिलचा दहावा हप्ता हा उद्यापासून तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. ही माहिती अजिबात खोटी नाही आहे. खोटी माहिती मी कधीही देत नाही. माझ्या लाडक्या बहिणींनो, लवकरच तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. त्या अगोदर तुम्ही तुमची के वाय सी चेक करून घ्या. तुमच्या मोबाईल माध्यमातून तुम्ही घरबसल्या के वाय सी करू शकता. व लाडकी बहीण योजनेचे होणारे मोठे बदल, काही बदल झालेले आहे व खूप अशा महिलांचे नाव देखील या योजनेमधून कट करण्यात आलेले आहे. व माझ्या लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक शॉकिंग गोष्ट अशी आहे की काही लाडक्या बहिणींना फक्त आणि फक्त पाचशे रुपये मिळणार आहे. कोण आहेत त्या लाडक्या बहिणी हे देखील आपण जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर आपण बघून घेऊ की लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर विश्वास नसेल की तुम्हाला पैसे येणार नाही तर पहिले हे ऐकून घ्या की आताच मागील आठ दिवसापूर्वी लाडक्या बहिणीच्या माध्यमातून ई रिक्षा म्हणजे ई पिंक रिक्षा वाटप करण्यात आलेली आहे व त्या माध्यमातून आता लाडक्या बहिणींना देखील पुढीलप्रमाणे त्यांचा हप्ता देणार आहे सरकार. आता तुम्हाला पंधराशे रुपयेच मिळणार आहे व काही महिलांना फक्त पाचशे रुपये. आता कोणत्या आहे त्या महिला, तर ज्यांना नमो शेतकरीचा हप्ता येतो त्या महिलांना फक्त आणि फक्त पाचशे रुपये मिळणार आहे. चला तर ताई काय म्हणतात पुढील प्रमाणे बघून घेऊ.
मी विभागाच्या वतीने आदरणीय अजितदादांचे या ठिकाणी मनापासूनचे आभार मानते की पिंक ई रिक्षा ही योजना दादा आपण अर्थसंकल्पामध्ये घोषित केली आणि हा ऐतिहासिक निर्णय घेऊन आज साधारणपणे पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजे एका वर्षामध्ये आपण आपल्या राज्यामधले जे मोठी शहरं आहेत, महानगरपालिका आहेत, इथे दहा हजार पिंक ई रिक्षा उपलब्ध करण्याचं आपण उद्दिष्ट ठेवलं. आज आपण साठ म्हणजे अडतीस पुणे आणि बावीस पिंपरी चिंचवड.
लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून जशी पिंक ई रिक्षा वाटप करण्यात आली तशाच पद्धतीने आता लाडकी बहिणींना राहिलेला त्यांचा दहावा हप्ता लवकरच सरकार त्यांच्या अकाउंटमध्ये टाकणार आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी तुमच्या भावाच्या तुमच्या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.